नमस्कार, देशोन्नतीच्या माध्यमातून आपण पाहतो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आज ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी भीम सैनिकांनी हा मानाचा मुजरा दिला आहे. आपण पाहतोय डीजेच्या आवाजामध्ये या ठिकाणी सगळ्यात मोठा उत्साह सुरू आहे. नागपुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीम सैनिक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि हे भीम सैनिक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी डीजेच्या स्वरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी केल्या जाते. जयंतीची सुरुवात जरी झाली असेल तरी आपण पाहतोय या ठिकाणी इकडे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त काय बोलू शकताय?
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आज आपण पाहतो या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त या ठिकाणचा भीम सैनिक मोठ्या उत्साहात आहे. आपण या मॅडमला विचारूया. मॅडम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती आहे, तुमचं काय मत आहे?
आम्ही आज खूप खुश आहोत त्याबद्दल.
अतिशय उत्साह या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणचा हा उत्साहाचं वातावरण आहे. आपण जातोय आणखीन बऱ्याचशा भीमसैनिकांकडे. आपण यांना विचारूया की तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तुमचं काय मत आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी एवढं करून गेले आमच्याकरता, तर आम्हाला खूपच खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा.
तुम्हाला काय वाटतं?
मला तर फार आनंद झाला. बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे आणि ते त्यांचा जल्लोष असतो त्या चौकामध्ये खूप.
मला एक सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तुमचं काय मत आहे?
हे जयंती खूप चांगल्याने साजरी करायला पाहिजे पूर्ण जगात.
आज आपण पाहतो या ठिकाणचा उत्साह अतिशय जोरात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर आंबेडकरांची जयंती आहे, तुम्ही काय बोलू शकताय?
डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या तुमच्या माध्यमातून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही जयंती आपण पाहू शकता या ठिकाणचं. या ठिकाणी आज भीम सैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झाले आहेत. आता आपण पाहतोय रात्रीचे 12 वाजले आहेत आणि 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीसाठी या ठिकाणी भीम सैनिक एकत्र आले आहेत. आज देशोन्नतीच्या माध्यमातून हे चित्र आपण सर्वांसमोर दाखवत आहोत. आपण पाहू शकताय या ठिकाणी हे जयंतीचे हे चित्र आहेत. डीजेचा मोठा वाद आहे, आवाज आहे आणि या आवाजामध्ये भीम सैनिक एकत्र आले आहेत.